महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन तसेच अखिल भारतीय औषध संघटनेचे अध्यक्ष केमिस्ट हृदयसम्राट माननीय अप्पासाहेब जगन्नाथ शिंदे यांचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव कल्याण कोळशेवाडी येथील पोटे मैदानात मोठ्या संख्येनं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी आदरणीय आप्पांचं स्वागत हे ढोल ताशांच्या गजरात मुख्य प्रवेशद्वारावर करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी चोख पोलीस बंदोबस्त देखील उपस्थित होता. हजारोंच्या समुदायाच्या मधून आप्पासाहेबांचं आगमन स्टेजपर्यंत झालं. यावेळी भजनी मंडळानं देखील आप्पासाहेबांचं स्वागत भजन संध्यानं केलं. आप्पासाहेबांवर प्रेम करणाऱ्या या सर्व मंडळींच्या वतीनं पुष्पवृष्टी देखील करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सर्व विधियुक्त पद्धतीने गुरुजींनी मंत्रजप करून आप्पांचं अभिष्ट चिंतन केलं. संपूर्ण परिवार यावेळी व्यासपीठावर उपस्थित होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राज्य संघटनेचे सचिव अनिल भाऊ नावंदर यांनी केले.
आप्पांच्या कार्यक्रमाची प्रस्तावना करणं, आप्पांचा परिचय देणं हे अतिशय कठीण कार्य आहे.
विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आप्पासाहेबांबद्दल मनोगत व्यक्त केली आहे.
आप्पांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झाल्यानंतर सर्वात आधी आप्पासाहेबांचा सत्कार करण्यात आला. नंतर आप्पासाहेबांबरोबर उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचा देखील सत्कार झालाय. आप्पासाहेबांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्रासह देशभरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. एक दिवसात ऐंशी हजार तीनशे सहा रक्तबॅगांचं विश्वविक्रमी संकलन झालेलं होतं. याची नोंद गिनीज बुक वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. राजेश्वरी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली आहे. त्यांच्यासह टीमचं सर्टिफिकेट उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आलंय. त्याचप्रमाणे आप्पांच्या जीवनावर आधारित गौतम कोतवाल लिखित रथ जगन्नाथाचा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते पार पडला.
यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून अप्पासाहेबांना भरभरून शुभेच्छा दिल्यात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जगन्नाथ अप्पा, काय म्हणायचं, अप्पा शिंदे यांच्या अमृत महोत्सवी सोहळ्याला उपस्थित आजचे सत्कार मूर्ती आपले सर्वांचे लाडके आप्पा, आप्पांना पंच्याहत्तर वर्ष सावलीसारखी साथ देणारे आपल्या सौ तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कार्यक्रमानिमित्त मनापासून अगदी हृदयापासून अभिष्ट चिंतन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आप्पासाहेब हे केमिस्ट रत्न म्हणून संपूर्ण देशामध्ये माहीत आहे. सेवा पुरुष आणि केमिस्ट हृदयसम्राट आपण किताब मिळाले त्यांना. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपणारा माणूस म्हणून कोण असेल तर त्यांचं नाव आप्पा शिंदे आहे. कोरोना काळात देखील आप्पांनी केलेलं काम आभाळा एवढं मोठं होतं, आपण सगळे साक्षीदार आहात. मी देखील त्यांना किती वेळा फोन केला, कधी आता पण कधी कुठे औषध कुठलं मिळत नसेल तर आप्पांना मी फोन करतो आणि आप्पा कसंही करून ते मिळवून देतात. अरे आप्पा त्या टायमाला खऱ्या अर्थाने करोना काळामध्ये देवदूत म्हणून त्यांनी काम केलं. त्यामुळेच आप्पांच्या पाठीशी लाखोंचे आशीर्वाद आप्पांच्या पाठीशी आहेत आणि म्हणून तुम्ही एवढे लोक त्यांच्या प्रेमापोटी आज या ठिकाणी उपस्थित आहात. मला आता कोणीतरी सांगितलं की ऐंशी हजार रक्ताच्या बाटल्या एका दिवसामध्ये जमा करण्याचं मोठं काम आप्पा आणि त्यांच्या टीमने केलं. गरजूंना दवा देणाऱ्या आप्पांच्या मागे लाखो लोकांचा दुवा आहे आणि म्हणून तुम्ही दवा देत राहा आणि दुवा घेत राहा. शेवटी आपण जगन्नाथ, मी पण एकनाथ, तुम्ही पण शिंदे, मी पण शिंदे, दोनों भी है बडे काम के बंदे. या मेडिकल क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं, त्यामुळे कुणाला राजकारणात कुठली गोळी द्यायची आणि कोण कोणता डोस पाजायचा हे आप्पाला सगळं माहीत आहे. हे सगळे खेळ खेळत खेळत आप्पा इथपर्यंत पोचलेले आहे.
आणि आप्पा, तुम्हाला या वैद्यकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात जे आज आज आपलं नाव आहे आणि आज आपली जी काय कीर्ती आहे ही अशीच मिळत नाही. त्याला वाहून घ्यावं लागतं, त्याला त्याग करावा लागतो, त्याला वेळ द्यावा लागतो. औषध, वैद्यकीय मदत आणि शैक्षणिक मदत आणि जनता दरबार, काही कुठलं सत्तेचं पद नसताना म्हणजे तुम्ही आमच्या पुढे आहे चार पावलं, म्हणजे सरकार जिथं पोचत नाही तिथं तुम्ही पोचताय आणि त्यांनी शतायुष्य व्हावं हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा एक अजून एक काहीतरी शेर मला दिलाय. दिले नादान तुझे हुआ क्या है, दिले नादान तुझे हुआ क्या है, आखिर इस दर्द की दवा क्या है. इस दर्द की दवा आपले अप्पासाहेब शिंदे आहेत, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आप्पांचा शतक महोत्सव आपण सर्वजण मिळून साजरा करू असा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने, महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीने आप्पासाहेबांचं मी पुन्हा एकदा अभिष्ट चिंतन करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय आप्पांवर प्रेम करणारा जनसमुदाय हजारोंच्या संख्येनं यावेळी उपस्थित होता. अद्भुत आणि नयनरम्य असा हा सोहळा कायमस्वरूपी लक्षात राहील अशा पद्धतीने साजरा झालाय.